हाय, नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मीही मस्त आहे बघा. तर तुम्ही माझ्या म्हणजे लग्नानंतरच्या जर्नीतला गेला पार्ट तर बघितला आहे तिसरा. आज मी स्वप्नीलला गच्चीवरून वगैरे टाकलं ते सांगितलंच मी तुम्हाला. आणि खूप दिवसानंतर हा चौथा पार्ट बनवते, कारण काही कारणास्तव बनवता आला नाही, तर त्यासाठी सॉरी बरं का, लवकर तुम्हाला बघायलाही भेटलेला नाही आहे, त्यासाठी माफी मागते मी. आणि कसं झालं माहिती आहे, त्याच्यानंतर स्वप्नील झाला 1.5 वर्षाचा. 1.5 वर्ष झाल्यानंतर आम्ही कोल्हापुरात राहिलोच नाही, तिथे लॉकडाऊन पडलं त्यात आणि खूप कडक लॉकडाऊन, पहिलं लॉकडाऊन होतं बघा. आणि तिथून आम्ही रात्री 3ला आलो घरी, गावाला आलो 3ला. तिथून आलेलो परत पहाटेचं आलो असेल गावाला 7 वाजेपर्यंत, कारण कोल्हापुरातनं सिद्धनाथला हां जायचं आणि सावकाश रात्रीची वेळ असल्यामुळं सावकाश जायचं होतं आणि एक लहान मूल पण होतं म्हणून पहाटेचं 7 वाजे सकाळी 7ला गेलो. मग तिथे एक 5-6 महिने राहिलो गावावर. गावावर राहिल्यानंतर मग सारखं म्हणजे फिरायला जायचं तिकडं असतं. आणि आमचं कसं आहे, हातावरचं पोट, ना घर ना शेत काहीच नाही आम्हाला. मग आम्ही असं जिथं पोट भरतं तिथं दरवर्षी एका ठिकाणी असतो, एका ठिकाणी म्हणजे कुठं आपल्याला परवडतं तिथे राहतो आम्ही. यावर्षी ऊसतोडीला आलो आहे, असंच कुठे कुठे तर राहतो. मग तसंच आम्ही गोव्याला गेलो, कारण तिकडं असतात चिऱ्याच्या मोठ्या मोठ्या खण्या असतात. मग तिकडं गेलो, तिकडं गेल्यानंतर की नाही तिथे 1.5 वर्ष राहिलं. आणि माझं कसं मला कसं होतं माहिती आहे, माझी मानसिक पाळी ही 2-3 महिने असे तेव्हा तटवायची. मग एवढं लक्ष दिलं नव्हतं मी, कारण राहिलं वगैरे असेल असं वाटलंच नव्हतं मला. आणि खरंच तो एक भयानक अनुभव होता आणि इतकी कठीण अवस्था झालेली आमची सर्वांची. तो किस्सा मी सांगतेच तुम्हाला पुढे. आणि एक तशी तटवायची. मग त्याच्यानंतर मी काय केलं, टेस्ट केली, कारण आलीच नाही 2 महिने मला मानसिक पाळी आलीच नाही. मग मी टेस्ट केली, मग त्याच्यानंतर टेस्ट ही पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आल्यानंतर मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं असं असं म्हणून. मग तेही सगळे घरातले खुश झाले, आई वडील सगळे. मग आई म्हटले असं खोटं वगैरे असतं ते, म्हणजे कधी कधी चुकूनही पॉझिटिव्ह निगेटिव्ह येतच ना. मग आई म्हणली जाऊन चेकअप करून या, टेस्ट करून या जाऊन दवाखान्यात. आणि मी तसंच केलं. मळेवाडी म्हणून गाव होतं, छोटंसंच होतं कोकणामध्ये, आणि तिकडची भाषा आम्हाला जास्तीची शक्यतो नवीन गेलो होतो आणि कळतही नव्हती. मग टेस्ट केलो, टेस्ट केल्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये केलो आधी टेस्ट, आधी खाजगीमध्ये केलो, नंतर मग त्याने सरकारी दवाखान्यात जायला सांगितलं, सोनोग्राफी वगैरे करायची असते ना, सोय असते. आणि छोटंसं गाव असल्यामुळे मग मोठा सरकारी दवाखाना पण होत असेल. मग सरकारी दवाखान्यात गेलो, त्यांच्याशी सगळं सिस्टरला सांगितलं मी, वय वगैरे त्यांनी विचारून घेतलं. आणि त्याच्यात माझं कसं झालं, म्हणजे लहानच वय होतं, मग त्याच्या आधी 1.5 वर्षाचा मुलगा, मग म्हणजे बड्डे डेट सांगितल्यानंतर लगेच समोर येतेच ना वय. मग आमच्या समाजात तर लहान वयात लग्न करतात आणि तो लग्नाचा किस्सा तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि एक झालं तसं झालं. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या मनात काय आलं मलाच माहीत नाही बरं का. सो आणि त्यांनी मला गोळ्या दिल्या, चेकअप वगैरे केलं आणि त्याच्या सोनोग्राफीसाठी सावंतवाडीला जायचं होतं आणि सांगितलं सावंतवाडीला वगैरे जायचं असं सगळे लिहून वगैरे कागद वगैरे कागद दिला फॉर्म लिहून. मग त्याने काही गोळ्या दिल्या मला, त्याने वगैरे दिल्या. गोळ्या वगैरे दिल्यानंतर त्याने मला असं सांगितलं होतं त्या सिस्टरने की ह्या गोळ्या दुसरा संपून तिसरा लागल्यानंतर घ्यायच्या. आणि मी तसंच केलं. दुसरा संपला, त्या दिवशी होता गुरुवार, आणि दुसरा संपून तिसरा लागला, बुधवारी संपला आणि गुरुवारी मी संध्याकाळी गोळ्या घेतल्या बरं का. शुक्रवारी माझं पोट वगैरे खूप दुखायला लागलं, वगैरे खूप दुखायला लागलं. दुखायला आल्यानंतर मग आम्ही दवाखान्याला गेलो. मी मामांना सांगितलं, रात्र झाली भरपूर, इतकं दुखायला आलं मला सहनच होईना. त्या दिवशी शुक्रवार होता आणि बाजार होता मळ्यावाडीचा. मी बाजार करून आलो, संध्याकाळी खूप पोटात दुखायला लागलं.
वगैरे
मग रात्रीची मालकाची कार केली, दवाखान्याला गेलो सावंतवाडीला. दवाखान्याला गेलो, तिथं जाऊन त्याने आपलं ॲबॉर्शन केलं.
स्वच्छ धुणे.
ॲबॉर्शन केल्यानंतर पिशवी साफ करायला लागते म्हणले, सो पिशवी साफ पण केली. मग तो एक इतका भयानक अनुभव होता ना आमचा, खूप खूप, कारण आमचं बाळ गेलेलं होतं त्यावेळेला, 3 महिन्याचंच होतं, पण माझं तो ते छोटंसं बाळ आम्हाला सोडून गेलेलं होतं. आणि ती खरंच आईची अवस्था कशी होते ही, कारण आईची अवस्था कशी होती हे एक ज्या आईचं बाळ गेले त्या आईलाच माहिती होतं. 2च महिन्यात का होईना, पण ते माझ्या पोटातलं छोटंसं माझा गर्भ होता तोही गेला. गेल्यानंतर खरंच खूप रडले, घरातले सुद्धा रडले, कारण जो आनंदाचा दिवस होते तेच आमच्यापासून देवाने हिरावून घेतले. आणि आमचं बाळाला जाऊन आता 3 वर्ष कंप्लीट झाले. त्याच्यानंतर मग झाले व्यवस्थित. आईने मला घेऊन गेले तिकडं, उसोडीला होती आई पण. मग कशी बशी तर त्यातूनही सावरले मी. सावरल्यानंतर मग इकडं आईकडं आणलं. आईनं आपलं आईचं आई पण असतंच, आई पण खूप रडले, मीही खूप रडले, कारण काय करायचं, गेलं ते गेलंच, देवाला आवडलं देवाने केलं. आणि खरं तर ती मी चूक देवाला नाही देणार, त्या सिस्टरने मला हे केलेलं, कारण तिने ज्या गोळ्या दिल्या ना त्या गोळ्यातनी खोट होती, देवाची काहीच खोट नव्हती. त्या गोळ्या घेतल्या आणि मला तसं झालं, ते सिस्टरने केलेलं होतं. आणि तिकडे वयाची अट असते गोव्याला, कसं वय कमी असल्यामुळे तिने तसं काहीतरी केलं असावं असं माझा अंदाज होता. पण हे पाप तिने करायला पाहिजे नव्हतं, कारण जे झालं ते झालंच होतं ना माझ्यासोबत. झालं असलं तर द्यायचं होतं, तिला काही प्रॉब्लेम होता.
पण तिने गोळ्या दिल्या, कारण तिनं तसल्या गोळ्या द्यायला नाही पाहिजे. तिची गोळी घेतली ती सकाळ माझं पोट दुखायला लागलं. तर खरंच तो एक इतका भयानक अनुभव होता ना माझ्या आयुष्यातला, ते मी आयुष्यभरासाठी कधीच विसरू शकत नाही. कारण एका आईचं बाळ गेल्यानंतर आई कधीच नाही विसरू शकत. आणि खरंच माझं बाळ जाऊन 3 वर्ष झाली, मी कधीच विसरू शकत नाही आहे ती गोष्ट, कारण ती सगळं आहे असं मला आठवतं. त्यावेळेला 28 ऑक्टोंबर तारीखही परफेक्ट आठवते मला. नाही, कधीच नाही विसरू शकणार मी तो दिवस. तर चला असो, वाईट काळ येतच राहतात, प्रत्येक परिस्थितीला तोंड हे द्यावंच लागतं. आणि एका आईची अवस्था ही काय असते हे प्रत्येक आईलाच कळू शकते. तर चला, इथला पुढचा पार्ट मी तुम्हाला म्हणजे पुढची स्टोरी मी पुन्हा सांगेन. कधी आता तो व्हिडिओ येईल मला नाही माहीत, पण मला वेळ भेटला ना नक्की तुम्हाला सांगेन. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, व्हिडिओना सपोर्ट करत जावा माझ्या पण. तर चला, बाय, जय बाळूमामा.